लकडगंज पोलिसांनी गंगा जमुना परिसरातील महिला विरोधात धडक कारवाई केली आहे. रेड लाईट एरिया म्हणून ओळखल्या जाणाऱ्या गंगा जमुना परिसरात असभ्य वर्तन करणाऱ्या महिलांविरोधात कारवाई करीत नऊ महिलांना अटक केली आहे. या महिलांनी रस्त्याच्या कडेला हातवारे करून नागरिकांना आकर्षित करण्याचा प्रयत्न केला अशी तक्रार होती.
चोवीस फेब्रुवारीला तीन महिलांवर आणि पंचवीस फेब्रुवारीला सहा महिलांवर कारवाई करण्यात आली आहे. लकडगंज पोलीस आणि शहर गुन्हे शाखेच्या पथकाने पेट्रोलिंग दरम्यान महिलांना ताब्यात घेतले. या महिलांविरोधात पीटा कायदा म्हणजेच कलम सात आणि आठ अंतर्गत गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. ज्या महिलांनी सार्वजनिक ठिकाणी असभ्य वर्तन केलेत आणि नागरिकांना आकर्षित करण्यासाठी हातवारेत केलेत, त्यांची माहिती मिळाल्यानंतर पोलिसांनी तात्काळ कारवाई केली आहे.
लकडगंज पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये गंगा जमुना एरियामध्ये तिथे वेश्या व्यवसाय चालतो. त्या ठिकाणी आम्ही नियमितपणे पेट्रोलिंग करत असतो, तसेच त्या ठिकाणी कारवाईसुद्धा करतो. दिनांक चोवीस फेब्रुवारी आणि पंचवीस फेब्रुवारीला, चोवीसला मी स्वतः आणि पंचवीस तारखेला क्राईम पी आय रामोड साहेब यांनी स्वतः आम्ही स्टाफ वगैरे घेऊन तिथे ज्या महिला सार्वजनिक रस्त्यावरती काही देहप्रदर्शन करतात किंवा इतर लोकांना आकर्षित करण्याचा प्रयत्न करतात, असभ्य वर्तन करतात, वेश्या व्यवसायासाठी प्रवृत्त करतात, अशा महिलांवरती आम्ही दोन गुन्हे दाखल केलेले आहेत. पहिल्या दिवशी तीन महिला आणि दुसऱ्या दिवशी सहा महिला असे एकूण नऊ नऊ महिलावर गुन्हे दाखल करून कारवाई केलेली आहे. आम्ही कलम सात आणि आठ पीटा कायद्यानुसार गुन्हा दाखल केलेला आहे.
लकडगंज पोलीस निरीक्षक चांदेवार यांनी घटनेवर स्पष्टीकरण दिले आहे. यापुढेही अशा प्रकारच्या कारवाईसाठी पोलिसांची नजर ठेवीत राहील. हे पथक आणि तपास करत आहेत आणि पुढील कारवाई केली जाईल.